Audio Jungle. Audio Jungle.
प्रतापराव जाधव उद्या भरणार उमेदवारी अर्ज. रॅली व सभेचे आयोजन. मंत्री गुलाबराव पाटील, ज्योतिताई वाघमारे राहणार उपस्थित. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव मंगळवारी दोन एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी रॅली व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले असून सदरच्या सभेसाठी शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील व शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे उपस्थित राहणार आहेत. ही सभा सकाळी दहा वाजता येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा जिल्हा परिषदेच्या पाठीमागील मैदानावर घेण्यात येणार आहे. रॅली सकाळी दहा वाजता शहरातील जयस्तंभ चौक परिसरातील गांधी भवन येथून शहर पोलीस स्टेशन मार्गे जनता चौक, कारंजा चौकातून जिल्हा परिषद शाळेच्या मैदानापर्यंत काढण्यात येणार आहे व येथे रॅलीचे जाहीर सभेत रूपांतर केले जाणार आहे. या सभेला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीमधील घटक पक्षांच्या वतीने करण्यात आले आहे.